आणि आता थेट जाऊयात ठाण्यामध्ये. मुख्यमंत्री Eknath Shinde ठाण्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि खरं तर एकूणच मुंबई आणि आसपासचा परिसर असणाऱ्या भागामध्ये मुख्यमंत्र्यांकडून स्वच्छतेची पाहणी केली जाते. ठाण्यामध्ये आता मुख्यमंत्री आहेत आणि त्यांच्याकडून या ठाण्यामधल्या स्वच्छतेची पाहणी सुरू आहे. तर गेल्या काही दिवसांपासून मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी या सगळ्या शहरांमधल्या स्वच्छतेच्या पाहणीचा दौरा आखलेला आहे. यासाठीचं नियोजन केलेलं दिसतंय. त्यामुळे ठाण्यामध्ये सुद्धा मुख्यमंत्री आता दाखल झालेले आहेत आणि तिथल्या स्वच्छतेची ते पाहणी करतायत. तर ठाण्यामधली ही सगळी लाईव्ह दृश्य आपण बघतोय. ठाण्यामधल्या स्वच्छतेच्या संदर्भात आता मुख्यमंत्र्यांनी प्रशासनाला निर्देश दिलेले होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री स्वतः हे या ग्राउंडवरती पोहोचलेले आहेत आणि ते या सगळ्या स्वच्छतेची पाहणी करताना दिसत आहेत आणि तिथल्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून सुद्धा ते माहिती जाणून घेत आहेत. याविषयी बोलत आमचे प्रतिनिधी प्रदीप भणगे आपल्या सोबत आहेत. प्रदीप, कुठली सगळी ही दृश्य आहेत, नेमका कुठला हा सगळा परिसर आहे, मुख्यमंत्री तिथे जाऊन पाहणी करतायत ठाण्यामध्ये?
आपण जर बघितलं तर ठाण्यातील जो वागळे परिसर आहे, या वागळे परिसरात डीप क्लिनिंग जे आहे आता हे सुरू झालेले आहे. मुख्यमंत्री असतील, नरेश म्हस्के असतील, त्याचप्रमाणे Thane महापालिकेचे आयुक्त असतील, हे घटनास्थळी पोहोचलेले आहेत.
हम्म
मोठ्या प्रमाणात इथे Thane महापालिकेचे तसेच प्रशासनाचे जे कर्मचारी आहेत हे मोठ्या प्रमाणात इकडे काम करताना दिसत आहेत. सर्वीकडे कचरा उचलताना दिसतोय. त्याचप्रमाणे रस्त्यांवरती सुद्धा मोठ्या प्रमाणात डीप क्लिनिंग करण्याला सुरुवात झालेली आहे.
अगदी प्रदीप, खरं तर गेल्या काही दिवसांपासून स्वच्छतेचा मुद्दा हा मुख्यमंत्र्यांनी लावून धरलेला आहे. याआधी जर आपण पाहिलं मुंबईच्या चौपाट्यांवरती सुद्धा मुख्यमंत्री दिसलेले होते. नेमकं कोण कोण सोबत आहे त्यांच्या?
हो, आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसांपासून प्रशासनाने आणि मुख्यमंत्री यांनी स्वतः स्वच्छतेवर लक्ष दिलेलं आहे. मुंबई असेल, Thane असेल किंवा इतर महापालिकांमध्ये असेल, इथे स्वच्छतेवर भर दिला आहे. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर गेल्या काही दिवसापासून प्रदूषणाचा पण मुद्दा हा पुढे आला होता.
हम्म
मुंबईचा प्रदूषण असेल, Thane असेल, कल्याण डोंबिवली या सर्व मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रमाण सुद्धा वाढलं होतं. ते सगळं धुळीचं प्रमाण आणि प्रदूषण कमी करण्याचं आणि साफसफाईच्या ह्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी भर दिलेला आहे आणि यापुढेही सुद्धा हा डीप क्लिनिंगचा प्रयोग असा चालू राहणार आहे असं मुख्यमंत्र्यांकडून सांगण्यात आलेलं आहे.
अगदी प्रदीप, खरं तर प्रदूषणाच्या मुद्द्याचा तुम्ही उल्लेख केलात. या सगळ्या पार्श्वभूमीवर एकीकडे स्वच्छता केली जाते, दुसरीकडे रस्ते सुद्धा धुवून काढले जात आहेत. ठाण्यामध्ये ही स्वच्छतेची मोहीम नेमकी कशी राबवली जाते?
आपण जर बघितलं तर Thane महापालिकेचा जो संपूर्ण जो कर्मचारी वर्ग आहे हा इथे कामाला लागलेला आहे. आज पहिल्या टप्प्यातील जे आहे वागळे परिसरात हे डीप क्लिनिंगचं चालू आहे. आपण जर बघितलं तर रस्त्यावर सुद्धा या प्रमाणात फवारणी करण्यात येत आहे. त्याचप्रमाणे पाणी सुद्धा मारली जात आहे. आता ठाण्याचा झाल्यानंतर मीरा भाईंदरला हे डीप क्लिनिंग होणार आहे आणि टप्प्याटप्प्याने सर्व शहरात हा प्रयोग केला जाणार आहे.
अगदी प्रदीप, खरं तर एकीकडे ही स्वच्छता सुरू असली तरी सुद्धा दुसरीकडे मुख्यमंत्र्यांनी खरं तर नागरिकांना सुद्धा अशाच पद्धतीचं स्वच्छतेचं आवाहन केलेलं आहे. त्यामुळे नागरिकांनी सुद्धा या सगळ्या स्वच्छतेची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद प्रदीप या सगळ्या माहितीसाठी.